MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पहा सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सोलापूर. संस्था सक्षमीकरण यासाठी साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन यांच्या वतीने चांगला उपक्रम राबवण्यात आला. याआधी भूतकाळ व भविष्यकाळ यामध्ये न झालेले उपक्रम या संस्थेने पुढाकार घेऊन चांगले उपक्रम राबवण्यात आले आहेत. साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन सीता अहिल्यानगरच्या वतीने NGO CSR funding कार्यशाळा संपन्न. या ट्रस्टीच्या वतीने NGO तसेच CSR funding मार्गदर्शन कार्यशाळा समाज कल्याण केंद्र, रंगभवन, सोलापूर येथे आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राणीमित्र विलास शहा सर, प्रमुख पाहुणे गट विकास अधिकारी अशोक भांगे, प्राध्यापक एस के गायकवाड, श्री गणेश नावडे सर, श्री भैरवनाथ सामाजिक संस्था बिजनवाडी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे आयोजक CA Shankar Andhani होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली व सर्व प्रमुख पाहुणे यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी गट विस्तार अधिकारी अशोक भांगे यांनी CSR funding आतापर्यंत कोणालाही मिळाली नाही अशी खंत बाळगली. तसेच प्राध्यापक डॉक्टर SK Gaikwad यांनी CSR फंडिंगबद्दलची सर्व कागदपत्रे संस्थेना माहीतच नाहीत, हे सविस्तर माहिती होण्यासाठी कार्यशाळा घेणे आवश्यक आहे असे मत व्यक्त केले. तसेच श्री गणेश नावडे सर यांनी NGO record update करणे व कोणत्याही एका घटकावर फोकस करून प्रामाणिकपणे काम करणे असे आश्वासित केले. तसेच साई इंडियन ट्रस्ट असोसिएशनचे प्रमुख CA Shankar Adnani यांनी सरकार व महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजना व CSR funding कशी मिळवायची या विषयावर सविस्तर व सखोल मार्गदर्शन केले. तसेच NGOचे पदाधिकारी यांनी विचारलेले प्रश्नावर मार्मिकपणे उत्तरे दिली. आयकरबद्दल माहिती सांगणारे CA Hemant Khandgole, advocate Atul Barve व तसेच रत्नपारखे ऑडिटर सच्चिदेव जिग्नू सोलापूर यांचेही सहकार्य लाभले. शेवटी या कार्यक्रमाचे आभार पत्रकार आफरीन बागवान यांनी मानले. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील सर्व संस्थापक अध्यक्ष, सचिव व इतर हजारोंच्या संख्येने विश्वस्त होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.